मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. चक्रीवादळामुळे पावसासाठी अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे. 2 दिवसात मोसमी वारे संपूर्ण राज्य व्यापणार आहेत.
तीव्र स्वरूपाची वादळी सिस्टम एक तयार झालेली आहे. त्याच्या प्रभावामुळे मुसळधार ते अतिशय मुसळधार पाऊस राज्यातील काही भागामध्ये आता पुन्हा पाहायला मिळत आहे. काही भागातील उघडलेला पाऊस पुन्हा एकदा सुरू होण्याचे चित्र हे दिसून येत असून आता मुसळधार ते अतिशय मुसळधार पाऊस हा आता लवकरच जे आहे ती महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे. वाऱ्यांच्या वेगामुळे हे सर्व काही पावसाळी ढग आता राज्याकडे खेचू लागलेले आहेत, येऊ लागलेले आहेत. त्यामुळे आता कोणत्याही क्षणी आता राज्यातील पावसाचा जोर हा वाढण्याचा अंदाज देखील मॉडेलनुसार दिसून येत आहे. तर त्याकरिता आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नेमका तुमच्या तालुक्यात, तुमच्या जिल्ह्यात कसा पाऊस राहील, कोणत्या जिल्ह्यात जास्त पावसाची शक्यता आहे, जिल्ह्यांची नावे, तालुक्यांची नावे देखील तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कोणता आहे ती कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून कळवला तर तुमच्या भागाचा देखील हवामान अंदाज आपण देण्याचा प्रयत्न करूयात. बरेच जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामान अंदाजाची अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकले की हवामान अंदाजासंदर्भात जी काय बातमी असते ती तुम्हाला पाहायला मिळत जाईल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. तर आता बघू शकता या ठिकाणी मॉडेलच्या नुसार तुम्हाला पण दिसतच असेल एक तीव्र अशी वादळी सिस्टम, म्हणजे यामधून मुसळधार ते काही भागात अतिवृष्टी देखील होऊ शकते, अशा प्रकारचा पाऊस पडू शकतो. सध्या स्थितीला काही भागामध्ये त्याचं आगमन झालेलं आहे, त्यामुळे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. आता हे लवकरच महाराष्ट्राला मोठी धडक देणार असून तुफान पाऊस हा राज्यामध्ये पाहायला मिळणार आहे. एकंदरीत विचार केला तर याचा पाऊस सध्या स्थितीला इकडे जो आपल्याला मुंबईचा काय भाग पाहायला मिळत आहे, मुंबईच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. नेरळ, पनवेल, ठाणे, अंबरनाथच्या भागात मुसळधार ते अतिशय मुसळधार पाऊस, मुंबईमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. मंचरचा भाग आहे, या भागात देखील मेघगर्जनेसह तुफान मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. अलकुटी, गोरेगाव, जुन्नरचा भाग आहे, या शहापूर, वसई विरारच्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे या भागातील सर्व शेतकऱ्यांनी सतर्क राहणे गरजेचे आहे. विजांच्या कडकडाटासह तुफान पावसाचा अंदाज या भागामध्ये आहे. कोणत्या क्षणी आता पाऊस दाखल होईल, काही भागात सध्या स्थितीला पाऊस देखील सुरू आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगायचा आहे, जेणेकरून तुमच्या भागाचा देखील अंदाज आपण देऊया. तसेच इकडे जो काय भाग असेल पुणे, खेड, खोपोलीचा भाग असेल, या भागात देखील मुसळधार ते अतिशय मुसळधार पाऊस दोनच्या काही भागात देखील राहण्याचा अंदाज आहे. या ठिकाणी गोरेगावच्या आसपास देखील तीव्र स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सर्व भागातील शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. दोन तालुक्यात देखील मुसळधार ते अतिशय मुसळधार पाऊस काही भागासाठी होणार आहे, हे देखील लक्षात घ्या. तसेच इकडे गोरेगावच्या भागात येत्या 2 तासात गोरेगाव, लवासा, रोहा, देवघरचा भाग असेल, मध्यम ते मुसळधार, काही ठिकाणी अतिशय मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रतापगड, वाईचा भाग असेल, खेड, दापोली असेल, सातारा, चिपळूणचा भाग असेल, याही ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस होईल. चिपळूणच्या भागामध्ये, सातारा, खेडच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार, काही भागात अतिमुसळधार देखील पावसाचा अंदाज आपल्याला मॉडेलच्या नुसार पाहायला मिळत आहे. या सर्व भागातील शेतकऱ्यांनी आता सतर्क राहायचे आहे. तसेच इकडे माकमचा, पाटणचा भाग असेल, रत्नागिरी, साखरपा नदी नाले तुडुंब वाहत आहेत. अजून देखील पाऊस वाढणार आहे. नदींच्या किनारी जाऊ नका, आसपास राहू नका त्या ठिकाणी, कारण नदीच्या पाणी पात्रात वाढ होण्याचा अंदाज पाहायला मिळत आहे. तीव्र स्वरूपाचा पाऊस अजून देखील या भागामध्ये हजेरी लावत आहे. तसेच साखरपाचा भाग असेल, राजपूरच्या भागापर्यंत हा पाऊस जे आहे ते जोरदार हजेरी लावतानाच दिसून येत आहे. तर आता कोणत्या जिल्ह्यात पाऊस वाढणार आहे, उर्वरित महाराष्ट्रातील राहिलेले जिल्हे तालुक्यांची बातमी आता आपण पाहणार आहोत. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. तर आता या ठिकाणी बघू शकता, जो कराडचा भाग असेल, कोडोली, सांगलीचा भाग असेल, या भागात देखील विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. सातारा, कराड विजांचा कडकडाट थोडासा कमीच राहील, जास्त राहणार नाही. मात्र मुसळधार पाऊस वडूजच्या भागापर्यंत आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी मध्यम ते मुसळधार, नदी नाल्यांना देखील पाणी येईल अशा प्रकारचा पाऊस विटा, कराड, वडूजचा भाग या ठिकाणी हजेरी लावण्याच्या मार्गावरती आहे. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा देखील अंदाज लक्षात घ्या. तुफान स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. जतचा भाग असेल, सांगलीचा भाग असेल, याही ठिकाणी पाऊस राहणार आहे. तर इकडे पंढरपूरचा भाग असेल, सोलापूरचा भाग असेल, या भागात देखील पाऊस राहणार आहे. या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस राहील. इंदापूरच्या उत्तरेकडील भागात पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच एकंदरीत विचार केला तर जो आपल्याला इंदापूर, दौंड, करमाळा, बार्शी, पेठ, लातूर, उदगीर, देगलूर, विदर्भचे काय भाग आहेत, याही ठिकाणी मेघगर्जनेसह तुफान स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळणार असून पावसाची जोरदार हजेरी या देखील भागात लागणार आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. तसेच इकडे बार्शी, तुळजापूर, पेठच्या भागामध्ये चांगला पाऊस बरसणार आहे. चांगली जोरदार पावसाची शक्यता आहे. लातूर, उदगीर, देगलूरच्या भागात देखील तुफान स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. विजांच्या कडकडाटासह काही भागात पाऊस होईल किंवा विजांचा थोडासा धोका असतं कमी राहणारच आहे. तसेच देगलूर, अहमदपूरच्या भागात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हजेरी लावणार आहे. या ठिकाणी दुपारनंतर किंवा रात्री उशिरा तुफान पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. या भागात देखील सतर्क राहायचे आहे. तर चला आता पुढचे जिल्हे व तालुके आपण बघूयात. आपण बरेच जिल्हे सांगणार आहोत. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुमच्या जिल्ह्याचा तुम्हाला अंदाज पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता किंवा फक्त तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगा. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये कळवला तर तुमच्या जिल्ह्याचा अंदाज आपण लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करूयात. तसेच इकडे अहमदपूर, परळी, केज, जामखेडचा भाग असेल, करमाळा, दौंड, अहिल्यादेवीनगर, बीड, माजलगाव, अहमदपूरचा भाग असेल, या ठिकाणी देखील पाऊस राहणार आहे. अहिल्यादेवीनगर या ठिकाणून कमेंट आलेले होते, आमच्या भागाचा तुम्ही अंदाज दिला नाही. तर आता अहिल्यादेवीनगरचा विचार केला तर आज मध्यम ते जोरदार पाऊस तुरळक ठिकाणी राहणार आहे. या ठिकाणी जोरदार पाऊस राहील, विजांचा कडकडाट राहणार नाहीये, फक्त पावसाची शक्यता आहे. काही भागात मध्यम किंवा हलका देखील राहू शकतो. तसेच इकडे जो परळीचा भाग आहे, परळी माजलगावच्या भागामध्ये, बीड जामखेडचा भाग असेल, नांदेडचे काही भाग असतील, सेलूचा भाग आहे, पैठण, श्रीरामपूर, अहिल्यादेवीनगर, जामखेडचे भाग आहेत, या ठिकाणी चांगला पाऊस बरसणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. इकडे बीड जिल्ह्यातील केज, चौसाळा, कळंब, धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुका असेल, या ठिकाणी पाऊस राहील. परळी, गंगाखेड, माजलगाव, पाथरी, परभणी, पूर्णा, बसमत, सेलू, जिंतूर, परतूर, अंबड या भागात, पैठण, भागूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, कडा, राळेगाव, शिरूर, अलकुटी, मंचरचा भाग असेल, राहुरी, घोडेगावचा भाग असेल, या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस राहणार आहे. गंगापूर, श्रीरामपूर, संगमनेर, कोपरगाव, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, अंबड, जालना, परतूरचे काही भाग असतील, जिंतूर, सेलूच्या भागात चांगला पाऊस राहणार आहे. जिंतूर, सेलू तुरळक ठिकाणी पाऊस मध्यम ते जोरदार राहील. अंबडच्या भागात ही स्थिती आहे. माजलगाव, पाथरी, परभणी, हिंगोलीचे जे भाग असतील, उमरखेड, हिमायतनगर, किनवटच्या भागात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सर्वाधिक पावसाचा जोर इकडे आदिलाबादचे भाग असेल, तसेच इकडे किनवटचा भाग असेल, कापचा भाग असेल, या ठिकाणी चांगला पाऊस राहणार आहे. डिग्रस, रुई, पुसदच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. रुईच्या भागामध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. पांढरकवाडाच्या आसपास चांगला पाऊस राहील. यवतमाळ, दारव्हा, नेर, कारंजा, मंगळूरपेर, वाडकी, पुणेचा भाग असेल, हिंगणघाट, चिमूरचा भाग असेल, सेंदवीचा भाग असेल, भद्रावती, चंद्रपूरच्या भागात चांगला पाऊस राहणार आहे. चंद्रपूर, राजुराच्या भागामध्ये देखील विजांच्या कडकडाटासह तुफान पावसाची शक्यता आहे. शिरूरच्या भागामध्ये देखील चांगल्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे विचार जर केलं तर आता मालेगाव, वाशिमचे भाग असेल, चिखली असेल, लोणार असेल, या तालुक्यात देखील चांगला पाऊस तुरळक ठिकाणी राहील, काही ठिकाणी उघडीप राहू शकते. अकोला, खामगाव, पाचोरा, जळगावच्या भागात, अकोट, बुरहानपूर, अचलपूर, धरणी, खांडवाचा भाग असेल, सेंधवा, शिरपूरचा भाग, अमरावतीचा राहिलेला भाग तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस, एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला मॉडेलच्या नुसार पाहायला मिळत आहे. तर चला उर्वरित राहिलेले जिल्हे तालुके आता आपण बघूयात. आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ बघा, कारण तुमच्या भागाचा अंदाज नक्कीच सविस्तर पाहायला मिळेल. आता कन्नडचे भाग असतील, पाचोऱ्याचे भाग असतील, धुळे, जळगावचा भाग, माजलगाव, साक्री, अहवालचा जो काही भाग आहे याही ठिकाणी चांगल्या स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. इकडे मालेगाव, अहवाल, साक्री, धुळेमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहील. त्यापेक्षा जोर वार्या, सुरत, नवापूर, नंदुरबार, शिरपूरचा भाग असेल, सेंधवा, कोरेगाव, बरवणी, दहेगावचा भाग असेल, या ठिकाणी चांगला पाऊस राहणार आहे. तसेच खांडवाच्या भागात, धरणीच्या भागात देखील चांगल्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता राहणार आहे. धाराशिव जिल्हा, कळंब तालुका, लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागात देखील खाली पाऊस चांगला राहणार आहे. तसेच इकडे नांदेडमध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे अकोला, कारंजाचा भाग असेल, या भागात देखील पाऊस राहणार आहे. परतूर, अकोल्याच्या भागामध्ये मूर्तिजापूर, दर्यापूर या भागात मोझरीचा भाग असेल, आर्वी, आष्टी, कोटोलचा भाग असेल, कोंडलीचा भाग असेल, या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. नागपूर, मौदा या ठिकाणी रात्री उशिरापर्यंत पाऊस सक्रिय होईल. उमरेड, पवनीचा भाग असेल, या भागामध्ये देसाईगंज, चिमूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूरच्या भागामध्ये, अमरावती जिल्ह्यामध्ये देखील चांगल्या स्वरूपाचा पाऊस आता पाहायला मिळणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. इकडे आर्वी, वर्धा, नागपूरच्या भागात, भंडारा, गोंदियाच्या भागात, तसेच इकडे धुळे जिल्हा असेल उत्तर महाराष्ट्रातील त्याही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही आपल्याला पाहायला मिळू शकते. अशा प्रकारचा अंदाज सध्या स्थितीला मॉडेलनुसार आहे. वातावरणात काय बदल झाला तर लवकरच अंदाज देऊ. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करा, तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.